तुला येणं पडन नाही आमच्यासोबत. तुला येणं पडन. आई नमस्कार.
नमस्कार.
तुमचे रोज व्हिडिओ यायना नाही, कस काय काय? हा हो का रोहिणी? रोज व्हिडिओ यायना नाही रोहिणी. नमस्कार. नमस्कार तर कर.
थांबा ना, पीठ आहे ना हाताला. पण पिठाच्या हातात नमस्कार केलं म्हणून. नमस्कार.
फायनली मित्रांनो, आम्ही जाणार आहे उद्या. कुठं जायचं का?
ते डायरेक्ट त्यांना सब म्हणजे तिथं गेल्यावर सांगते.
पण तिथे गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ करेल मित्रांनो उद्याचा. उद्याचा स्पेशल व्हिडिओ आहे ना, आजचा स्पेशल आहे.
फक्त आई येणार नाही त्याच्या.
काऊन? ती टीव्ही बंद कर. नमस्कार.
नमस्कार.
कस काय तब्येत तुमची?
बस छान आहे माझी तब्येत.
बरं वाटलं का आता मामाला?
बरं वाटून राहिलं, मामाला बरं वाटून राहिलं.
का जायचं दवाखान्यात आता परत?
नाही जायचं.
राहिलं ना आता व्यवस्थित आहे ना?
काही खाती का कच्चर मच्छर?
हा.
व्यवस्थित आहे.
आजी नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही काय कराल तुम्ही?
नमस्कार.
काय जेवण घेऊन झालं का?
व्हायचंय आता.
व्हायचंय का?
खीर केली.
तुमच्या भावाकडे जासान का तुम्ही राखीला?
हा.
हा?
नाही नाही.
तुम्हाला भाऊ आहे आजी?
वा, भाऊ आहे मला.
सक्का?
सका नाही.
हा.
चुलत भाऊ आहे.
चुलत आहे का? राखीला जाणार आहे का यावर्षी?
नाही.
काहून?
हं, पहिल्यापासून नाही गेली.
हो का? तर याचं वेगळं हे प्रकरण.
हं, मी जात नाही.
नमस्कार. काय खाती बेटा तू? नमस्कार कर ना एक बार. तू काय खाती? काय? तू कडाकडी खाती? बाई, तू शाळेत नव्हती गेली? कर.
शाळा पडली.
शाळेत काऊन नाही गेली तू?
पावसाने शाळा पडली.
हा?
पावसाने शाळा पडली.
हो का?
शाळा पडली.
तुला येणं पडन नाही आमच्यासोबत. तुला येणं पडन.
मामा आहे, मावशी.
आ?
मामा आहे, मामी आहे घरी, मला कसं येणार?
मग आजीला घेऊ का?
गाडीत जागा नाही. पाच जण फुल झाले.
बरं, तुम्हाला सांगा काय आणायचं काय?
तुम्हाला टाइम नाही फिरायला तर आम्हाला काय आणतो?
तू सांग बघ.
तिला काय आणतो रे? सारं येतं.
बघा, तुम्ही म्हणता मित्रांनो, रोहिणी आणि कोमलताई काम नाही करत.
सर्व काही.
आता आई बघा बसलेली आहे. आई पण काम करती, मी असं नाही बोलायलो. आहे ना काय? तर दोन्ही सुना काम नाही करत का?
टाकूल मग ना.
ते तुम्हाला दाखवतोच मी तिकडे गेल्यावर.
घेते ना ऐकायला. तुम्ही बोलताय इकडून ऐका पण ऐका.
मूळवर काम आहे का?
कच्ची कुठे आहे आई? कच्ची
हे बघा,
तुला कच्ची पाहिजे, कच्ची.
हे बघा, हे पाखरू. या पाखरूला तुम्ही ओळखता का?
नाही.
कमेंटमध्ये सांगा बरं. हे बघ,
माझं पाखरू येते पाखरू.
पेलं का तुम्ही औषध आजी?
नाही आज पिईन आता.
हा हो का?
पिईन ना, पिली नाही आज. हं. पिईन आता माझ्या नातानं.
येते की नाही आत्या?
आता नाहीच भाऊ आता.
काहून रक्षाबंधनला येईन ना?
नाही येत.
कस का?
हं.
आ
नाही येत, वावर आहे तिच्या घरी, काय येते.
हो का?
हं.
पा हे पा, कडी कडी खाती, कडी कडी.
कच्ची आणि कच्ची काम खाऊन राहिली?
कच्ची आवडते तिला
हो ना.
बाकी का तुम्ही स्वयंपाक नाही करत दोघे?
मी करते.
वहिनी मग मी करते म्हणजे?
करते. मी पण करते आणि ते बी करते.
हा आता कशी बोलली? आणि इकडे पाहून बोल ना जरा. मग आवरलं का तू आता?
हा.
आवरलं का उद्याच जायला आपलं?
नाही, बॅग पॅकिंग राहिली.
कधी करायची मग?
आता करते संध्याकाळी.
हा
संध्याकाळी करतो ना.
काय करायचं, पोळ्या करायच्या.
संध्याकाळी सकाळीच जायचं आपल्याला.
बघते ना आता तुमचे कपडे, माझे कपडे.
संध्याकाळी तयारी करून ठेवा तुम्ही.
हो का?
हा, संध्याकाळी तयारी करा, उद्या जाणं आहे तुम्हाला.
सकाळीच जायचं आहे आजी.
हो, सकाळी जायचं.
उठवा बरं तुम्ही आम्हाला.
हा.
ध्याना ना.
हा, ध्यानानं उठीन भाऊ. हा.
हा.
हो.
फोनमध्ये अलार्म लावायचा. आजी कशा उठवीन लगेच.
उठवते आजी, आजी सकाळीच उठते.
हा हो, सकाळी.
आजी गंज खरे सकाळी उठते आपण. आपल्याला जायचंय ना.
उठवते आजी बरोबर. हे पसार कधी साफ करायचं की हो? सांग बरं.
आता साफ केला हो.
हे हे आता साफ कर हा.
ते होणारच आहे.
आणि हे बी दाखवायचं व्हिडिओ मध्ये आता.
ते होणारच आहे मग तेवढं एवढं तेवढं स्वयंपाक केला तर होणारच आहे.
हा हे मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी. कारण सगळं आता हे सगळं आवरून तुम्हाला दाखवेल एक बार एक व्हिडिओमध्ये.
कारण कोमलताईने आज हे केलं काय म्हणते.
बाकी तुम्ही म्हणत असाल रोज व्हिडिओ काऊन नाही येत, तर मित्रांनो पूर्ण विचार करून व्हिडिओ बनवणं पडतो. मग विचार सॉरी कंटेंट एखादं शोधणं पडतो, त्याच्यावर व्हिडिओ बनवणं पडतो. त्याच्यामुळे मी एक दिवस आड किंवा रेग्युलर सोडण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी कामाला पण जातो, ते काम करून आल्यावर मी माझा व्हिडिओ शूट करतो. आहे ना बेटा, आहे की नाही? तुम्ही फक्त
तुम्ही म्हणताय पसार कसं झालं का स्वयंपाक केला आता लवकर आज.
हो का?
हो.
तर तुम्ही म्हणत असाल की एक दोन चार कमेंट आलत्या मला की रामदादा व्हिडिओ का नाही यायला, का नाही यायला. त्याच्यामुळं मी थोडंसं उशीर झाल्यानंतर सगळे झोपेल राहते, म्हणजे सगळं मग नंतर व्हिडिओ नाही घेता येत, त्याच्यामुळं मी एक दिवस आड मी रोज घ्यायचा प्रयत्न करतो व्हिडिओ. पण काय करता मित्रांनो, हा रोज घेण्याचा प्रयत्न करतो मी व्हिडिओ, पण माझ्याकडून होतच नाही ते. पण आता आजपासून मी रोज व्हिडिओ घेणार मित्रांनो.
घेणार म्हणजे घेणार.
हा आजी आहे आपल्याला सपोर्टला.
हं. हो, रोज घ्यायचा.
तर आमची व्हिडिओ आवडली का नाही ते सांगा तुम्ही मित्रांनो. आता आता आपले 30,000 लवकरच होणार आहे
आवडायला मग.
पहिल्यापेक्षा आधीपेक्षा खूप.
हं.
आणि रोहिणी व्हिडिओ काढणार आहे आजपासून.
आता म्हणले तुम्ही, मग म्हणता मी, वा काय हुशार आहे.
तू व्हिडिओ घेशील ना? आता तुला मी सांगालो,
नाही पण आता जास्त तुम्ही म्हणले ना मी घे, मी कंटिन्यू व्हिडिओ घेईन म्हणून.
तुला दुपारी व्हिडिओ घे म्हणलं, घेतला का तू?
तुम्ही दुपारी कधी म्हटले मला व्हिडिओ घे म्हणून?
म्हटलो नाही मी तुला, म्हटलो का नाही? व्हिडिओ करायची बंद? हा
नेहमी एकच गोष्ट सांगायची मला.
व्हिडिओ बंद करायचे का? हे फायनली बोलावलं मी तुला आता. व्हिडिओ बंद करायचे का? हा व्हिडिओ बंद करायची का?
करा.
हा इकडं पा, माझ्याकडं, माझ्याकडं पा. काय बोलाल तू? तुझ्याकडून एक काम सांगितलेलं होत नाही रोहिणी. हा तुम्हाला सिरियस नको उद्या जाऊ यार रोहिणी. मी मित्रांनो आरडालो नाही तिला, मी 10 वेळेस सांगत असतो एक व्हिडिओ घे, एक व्हिडिओ घे. हे बा कुठे चालली बेटा तू? काकूला सांगत जा ना बेटा तू व्हिडिओ घ्या म्हणा. हो काय बंद करू का व्हिडिओ?
का का
हा मी किती दिवस व्हिडिओ घेणार सांग बरं, सांग बरं तू.
आदत द्यावंच लागते भैया,
हा
मदत करावंच लागते बायकोला.
मदत आता लोक कोणी व्हिडिओ काढला?
मग बाई ती करन ती. आता तर 2-3 महिने, तिसरा तर महिना चालू लग्नाला. हुशार होता होता होते.
कोमलसारखी जशी जड झाली.
वहिनी करते
तू कशी साथ देते मला व्हिडिओ मध्ये?
मग ती बी देईन ना, समजत नाही लेकरू बच्चू आहे.
हा. बच्चाला बच्चू ये आता, तरी म्हणते बच्चू ये म्हणती.
आहे की नाही आजी?
हो ना,
व्हिडिओ काढायला पाहिजे की नाही तिनं आता मला सांगा.
काढायला पाहिजे ना.
मग मग मी बोलायला दिसत.
स्वयंपाक करताना, स्वयंपाक करताना काढायचा.
हा
काही कोणती भाजी केली नवळी तेव्हा काढायचा.
दाखव नवीन.
हा, असं आहे.
मनीषा ताई कशी पटकन येते रे, करत असला
हा
कशी करती
आपण ती.
हा मग
ती, एकलीच करते हेडू. हा, लय चपाट आहे तिची. मग
ती थांबत नाही कशालाच, कोणीच नाही तिच्या मला, ती एकटी बनवते व्हिडिओ.
नाही, एकटी म्हण पोरगं ती आता सोनी.
मग आणि मी नुसतं कॅमेरा पण चालू केला नाही, ही बोलली ना आजी तर होऊन जातो.
हो.
आहे की नाही?
हो.
कारण की चॅनल तिचे नाही.
बोलता बोलता बोलन ना, आपण तिला सांगितलं पाहिजे व्हिडिओ कर, बोलत जाय.
हो.
तू समजून सांग तिला आता.
बर.
तुला जास्त अनुभव आहे.
सांगतो.
मित्रांनो, मी आईला बोलायला नाही, आता परत कमेंट नका करू की आईला बोलायला. मी रोहिणीला बोलून इकडे आलो आईला विचारा.
सांगते मी.
आईचं सजेशन घ्यायलो.
सांगते मी तिला.
स्वयंपाक गिपाक झाला का? आता तर पोळ्यात पोळ्यात तिंबा लागली ती.
मग ते तुम्हाला कोणाला पोळ्या लागल्यात, गरम गरम करून देते ना.
पोळ्यात लाटा लागली. हे पहा. काय खाल्लं तू? आकार इकर इकर.
कच्चे बाबरे.
इकर. बघा किती गोड पाखरू आहे. गोड गोड पाखरू आहे. शाळेत काऊन नाही गेले काय हे? तिला रोज सवय लावा शाळेची.
शाळेत ना ती घसरगुंडी होती, ते मॅडमनं लपून ठेवली, मग हिला खेळायला काहीच नाही.
कस काय?
मग ते घे जायच ना, काल पाहून आलो ना आम्ही.
हो का?
घसरगुंडी उचलून ठेवली. घसरगुंडी असते.
म्हणून चालू केलं सगळं.
हम्म.
घसरगुंडीमुळे जात होती का ती?
हा.
नात
हा.
नातलं हुशार झाली तू आता.
हम्म.
हा, सगळं बोलता येईल तिला आता.
सगळं बोलते.
सगळं.
हम्म.
थोडं थोडं शिकवा तिला आता जरसक, शाळेत झाडा तिला आता.
हम्म.
शाळेत जाते ना बट्टा तू? नाही म्हणती, बा कशी बोलती.
हाव म्हण ना बा, हाव म्हण ना.
या बा, हाव म्हणलं राव म्हणती.
बच्चू, बच्चूच्या अंगावर बसली रे.
बच्चू मला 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 बच्चू बच्चू.
बर, सकाळी उठी आहे हा.
हा. हत्ती घोडा पार.
आता दोघा जणांना सांगितलं मी सकाळी जायचंय.
हम्म.
आता परत मला नका म्हणू सांगितलं नाही.
आता थोडं काही खाऊन घेऊन झोपून जा.
आता एवढं लवकर?
हम्म. मग.
किती वाजले बा मित्र?
अंगावर घेऊन झोपला.
त्याला वाटून पाठ कुठे लागतो, झोपला.
काय म्हणलं आजी?
झोपला म्हणलं भाऊ.
भाऊ थकून आला असं ना.
जेवण करून झोपून राह.
एवढं लवकर नेत बाबा झोप.
येते.
रोहिणी, हे बा, थोडं बोललं नंतर हे पा. रोहिणी.
कपट कसं उघडायचं?
रोहिणी, इकडे बघती का?
त्याच्यात नाही.
मी काय बोलाल तुला? काय बोलालो?
काय?
तू एवढं बोललं तर राग येतो यार. हा.
काय म्हणणार मी तुला? तुला मी बोलायलो, केवढं बोलल्यानं तुला राग येतो? हा.
हो.
बरं ठीक आहे, आता बोलणार पण नाही, जाऊ दे. जाऊ द्या मित्रांनो, आता बघू आपण व्हिडिओ काढला तर काढू, नाही तर आहे.
तू तुला समजत नाही.
आहे की नाही काय?
तू किती वेळेस केलं? तू किती वेळेस केलं आज सकाळ तीनदा.
जाऊ दे, मला जास्त काही या विषयावर बोलायचं नाही मित्रांनो.
फट असं आहे.
बाकी आता प्रयत्न करेल मी, माझ्याकडून प्रयत्न करेल व्हिडिओ सोडण्याचा.
ते पाहून ना तिकडे कशाला वाटते चालली.
मला साथ दिली तर बिलकुल आपण चांगले व्हिडिओ काढणार. हे बघा, आत्ता आलो मी बाहेरून, त्याच्यामुळं म्हटलं चला एक व्हिडिओ काढू. कधी जेवायला बनणार आहे का?
हातपाय तोंड जेवण करते पोळ्या.
मग तू कॅमेऱ्याकडे पाहून बोलू शकत नाही का?
हातपाय तोंड करते स्वयंपाक.
असं जरा. बाकी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटतो सांगा कमेंटमध्ये. कमेंट मी चालू ठेवणार आहे. बाकी वाईट कमेंट नका करू, करायची तर करा तुम्हाला बाबा, का जास्त काही बोलणार नाही या विषयावर पण. बाकी चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काय असं.